त्र्यंबकेश्वर येथे पत्रकार बांधवांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून जिल्ह्यातील सर्व पार्किंगचे ठेके तातडीनं रद्द करून महिला बचत गटांना देण्यात यावेत, याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर साधू महंतांच्या बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर पार्किंगच्या मुद्द्यावरून गुंडांनी मारहाण केल्याची घटना अत्यंत दुर्दैवी असून सदर घटनेचा निषेध व्यक्त करत कठोर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास खैरे यांनी केली.
आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्याला दोन दिवसापूर्वी जे त्र्यंबकेश्वर येथील काही वार्तांकनासाठी गेलेले आमचे पत्रकार मित्र यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे, याचा निषेध म्हणून आज आम्ही काळ्या फिती लावून जिल्हाधिकारी नाशिक यांना निवेदन दिलेलं आहे की हे ठेके तिथलं त्र्यंबकेश्वरचंच नाही तर नाशिक येथील सर्व धार्मिक स्थळांवरचे जे काही पार्किंगचे ठेके असतील, अनधिकृत जे काही बाहेरचे येऊन जे गुंड प्रवृत्तीचे लोक जे इथं नेमलेले आहे यांचे सर्व ठेके रद्द करावे व स्थानिक महिलांना, बचत गटांना हे ठेके देऊन महिला जर असतील तर आरेरावीची भाषा कमी होईल आणि त्यांना थोडं जरा स्थानिकांना पण त्याचा हे भेटेल, यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी कडे निवेदन देऊन शासनाकडे मागणी केलेली आहे.
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष संदीप चव्हाण, संदीप गांगुर्डे, अमोल नाईक, रवींद्र शिंदे, कुलदीप जेजूरकर, निलेश जाधव यांच्यासह राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.